मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. हे बघा, प्रख्यात गोष्ट घडलेली ती खास करून तुम्हाला सांगायची. आता आपण चाललोय ते म्हणजे नाही का इकडं जे बारा टाकी आहे आणि भवानी टोक वगैरे आहे ना, त्या दिशेनं आता आपल्याला जायचं आहे. टोक सर बापरे. महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे अशी ना, म्हणजे त्या परिसरामध्येच महादेव मंदिराच्या एक व्यक्ती आणि त्यासोबत छोटासा मुलगा होता. तर एवढं शवाळलेलं ना, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर नाही का पाय घसरून माहिती आहे का पडलं यार अक्षरशः. लागलं तर थोडंसं तर लागलंच असणार, पण लहान लेकरूसुद्धा होतं, किती एक दीड वर्षाचं पण नसणार. थोडक्यात सांगायचं हे की आरामात चालणं वगैरे खूप जास्त गरजेचं आहे. आता मेन गोष्ट तुम्हाला आणखीन एक सांगतो, या हे बघा, हे दिसतं आपल्याला जगदीश्वराचं टेम्पल. आपण इकडनं एंट्री केली हे, पण खरं जर बघितलं तर हे मंदिराचं पाठीमागचं गेट आहे, जे मुख्य दरवाजा नाही आहे. हा मुख्य जो जुना समजा मार्ग होता ना, तो हा मार्ग होता. म्हणजे महाराज जेव्हा कधी नाही का जगदीश्वराचं दर्शन करण्यासाठी येत असणार ना, तर ते ह्या मार्गाने येत असणार. परंतु ज्यावेळेस समजा तिथं समाधी वगैरे झाली, समाधीच्या नंतर मग नाही का तो बंद वगैरे होऊन गेला दरवाजा, तर सर्वजण आपण नाही का पाठीमागलाच जात असतो. महाराज म्हणजे ना खूप मोठे शिवभक्त होते, महादेवाची खूप आराधना ते करायचे. तर त्यामुळं नाही का त्यांचीवाली जी अंत्यवा अंत्ययात्रा आहे ना, ते राजवाड्यापासनं इथपर्यंत आणली आणि इथं त्यांचं जे अंत्यसंस्कार आहे ना ते केले. तर त्यामुळं आपल्याला समाधी ही नाही का इथं दिसून येते. आणि या मंदिराच्या जर कधी फक्त साईडला बघितलं तर हे बघा, खूप मोठा असा तलाव आपल्याला इथं दिसून येतोय. काम वगैरे पण चालू आहे हे काढण्याचं. समोरचा किल्ला बघा काय भारी सुंदर आणि भयंकर दिसतोय, एकच नंबर. जगदीश्वराचा परिसर आहे ना, खरं तर त्याच्यामध्ये सुद्धा नाही की म्हणजे खूप साऱ्या अशा ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहे, परंतु एक गोष्ट तिथली नाही का आवर्जून सांगितलं सांगितली जाते. आता तिथं एवढी सारी जनता जनता होती, क्राऊड होती ना, तर त्यामुळं तिथनं सांगणं मला थोडंसं योग्य नाही वाटलं, म्हणून आता सांगतो. उत्तरेकडनं जे यू पी काशी वगैरे आहे ना त्या साईडचा एक मुलगा, जवळपास किती ते वय छोटंसंच म्हणजे बारा तेरा वर्ष असणार त्यांचंसुद्धा, आणि ते तिथं राहत होते. ब्राह्मण घराण्याचा तो मुलगा होता आणि थोडंसं वहिनी काहीतरी बोलल्यामुळे नाही का नाराज झाला, काय की तुम्ही समजा नाही का आयतं वगैरे खाता, भाव वगैरे कमवतो, आणि नाराज होऊन मग ते आता ते कोणाकडं रायगडाकडं महाराजांच्या दृष्टीने. यावरनं एक गोष्ट आपल्याला समजते की महाराजांची जी ख्याती आहे ना ती एवढ्या लांबपर्यंत पोचली होती की उत्तरेमधल्या सुद्धा लोकांना नाही का ह्या गोष्टी माहिती झालेलं होतं की महाराष्ट्रामध्ये नाही का एक राजा आहे, खूप जास्त उदारू आहे, आपली कला वगैरे जर दाखवली आपल्याला काही ना काही धनधान्य वगैरे देणार म्हणून. आणि त्या हेतून मग ते विचारपूस वगैरे करत नाही का इथं ह्या रायगडावरती येतात. आता रायगडावरती आलं म्हणजे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, डायरेक्ट महाराजांना भेटता येत नाही होतं, खूप सारे प्रोसेस असते परमिशन वगैरे घ्यायची, आणि मग नंतर नाही आहे का महाराजांना भेटता येत होतं. तर जे कोणी समजा भेटण्यासाठी येणार असायचं ना, तर त्यांना इथं ह्या परिसरामध्ये मी तुम्हाला अगोदर छोटे छोटे खोले दाखवले ना, तर तिथं नाही का ते थांबलेले होते जवळपास नाही का एक सात आठ दिवससुद्धा होता, परंतु महाराजांसोबत त्यांच्यावाली काही भेट होत नाही. आणि मग महाराज नाही का आपल्या नित्यनियमानुसार येतात, त्यांच्यासोबत मंत्री वगैरे सुद्धा असतात आणि आल्यानंतर ते नाही का ह्या महादेवाचं दर्शन वगैरे घेतात, दर्शन घेता आणि मग ते हे मुलाला बघता की ब्राह्मण मुलगा आहे. आणि त्यांची एक गोष्ट आणखी सांगतो की ते नित्यनियमाने तर महादेवाची पूजा वगैरे पण करायची, फुलं अर्पण करायचे, दर्शन वगैरे घ्यायचे. आणि मग महाराज विचारतात की हा मुलगा कोण किंवा हा व्यक्ती कोण म्हणून. आणि त्यावेळेस मग जे महाराजांसोबतचे असलेले मंत्री आहे ना, मग ते नाही का त्या मुलाला आपल्याकडे बोलावतात की सांग बाबा तू का बरं आलाय म्हणून. मग तो मुलगा म्हणतो की नाही, मी फक्त महाराजांनाच सांगाल म्हणून. सांग म्हणे आम्हाला नेमकं की कशासाठी आलंय, काय प्रयोज प्रयोजन वगैरे आहे बुवा तुमचं, असं असं समज की महाराजांसोबतच बोलतोय म्हणून. मग तो त्याने सर्व गोष्ट सांगितली की मी उत्तरेकडनं आलो आहे, मी त्यांच्यासाठी कविता वगैरे पण लिहिलेली आहे आणि मग नाही का माझ्या कामाबद्दल नाही का ते काही ना काहीतरी मला बक्षीस वगैरे देतील, तर त्यासाठी आलो आहे. मग ते म्हणतात की सांग तू काय कविता लिहिली बुवा असं. तो मुलगा म्हणतो नाही, मी नाही सांगणार, मी फक्त महाराजांनाच सांगणार, महाराजांनाच गाऊन दाखवणार. पण ते मग मंत्र्यांनी आणखीन सांगितल्याच्या नंतर मग ते शेवटी सुरू करतो. तर आपण कायम ऐकतो ना ते गाणं कोणतं, इंद्रजिमे जंब बरं बाड उस अंब बरं, हे गाणं नाही का तो मुलगा त्यावेळी गायलेला आहे. म्हणजे आज आपण जे ऐकतो एवढ्या वर्षानंतर ते गाण्याचा जो उदय झालेला आहे तो तेव्हा आणि ह्या जगदीश्वराच्या परिसरामध्ये म्हणजे प्रासादामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो. तर हा मेन गोष्ट अशी की महाराजांनी त्यानंतर नाही का त्या मुलाला खूप सारं धनधान्य वगैरे दिलं आणि बैलगाड्याच्या बैलगाड्या त्या आपल्या वहिनीकडे घेऊन जातात तिकडं उत्तरेमध्ये. अशी एक खूप महत्त्वाची स्टोरीसुद्धा तिथे घडलेली आहे. ते तिकडे जगदीश्वराचं मंदिर आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला ना खूप सारे असे अवशेष दिसत आहे. संवर्धन कार्य चालू आहे समजा, फक्त एवढंच लिहिलेलं आहे, परंतु काय असणार आहे काही माहिती नाही. चला आता आहे ना मस्तपैकी ह्या समोरच्यावरती थोडंसं थांबू, मॅगी वगैरे बनवू आणि मग पुढचा प्रवास चालू करू. वातावरण वगैरे पण मस्तपैकी खुललेलं आहे आणि मग निघू ते म्हणजे भवानी टोकाकडे. मागच्या वेळेस आपण भवानी टोकसुद्धा नव्हतं केलं, बघितलं नव्हतं. खूप साऱ्या गोष्टी नाही का ह्यावेळेस आपल्याला होत आहे. मग ते वाडेश्वर मंदिर असो, कुशावर्त तलाव असो किंवा मग इकडचं भवानी टोक असो. अरे बापरे, आता ह्याच्या रायगडाच्या डोंगरावरनं जर कधी आपण बघितलं ना, याला डायरेक्ट अटॅच झालेला डोंगर नाही आहे हा, ठीक आहे, कोणताच. परंतु ह्या डोंगरची उंची एवढी जवळपास नाही का दोन हजार तीनशे फूट याची उंची आहे. आणि ह्या उंची असल्यामुळं पण आणि याच्या आसपासला पूर्ण सह्याद्री असल्यामुळे ना जवळपास सात ते आठ किल्ले आपल्याला इथनं बघायला मिळतात. मग तो राजगड असेल किंवा मग तोरणा असेल, प्रतापगड वगैरे असेल, ह्या खूप साऱ्या गोष्टी नाही की इकडं आपल्याला दिसतात. आणि ह्या साईडला आहे ती म्हणजे नाही का जावळीचं खोरं सोळाशे छप्पन्नमध्ये, म्हणजे ही जी जावळी आहे ना, ही जावळी स्वराज्यात आली, ही जावळीचं खोरं आलं. याच्यासोबतचे आणखीन जे काही समजा छोटे मोठे डोंगर होते ते सुद्धा स्वराज्यात आले.
आता स्वराज्यात आल्यानंतर ना महाराजांनी तेव्हाच नाही का ह्या गडाची पाहणी चालू केली की गड वगैरे कसा आहे म्हणून. जावळीच्या मोऱ्यांना तर त्यांनी नाही का जे भाऊ होते त्यांचे त्यांना मारलं किंवा मग नाही का बाकीच्यांना नाही का कैद वगैरे केलं, नंतर परत त्यांना मारलं. ती गोष्ट आलं की तू खूप सारा लंबा वेगळा विषय होता. ते समोर दिसतंय आपल्याला मस्तपैकी जगदीश्वराचं मंदिर. इकडं हा असा मस्त रम्य निसर्ग आणि इकडं बनती आहे आपली ती म्हणजे मॅगी. तुम्ही बघू शकता, थोडंसं हवेसाठी नाही का त्याला हे केलं. सिम्पलची गोष्ट आहे, जो पण मॅगीचा कचरा असेल तो सोबत घेऊन जाणार. त्यातलं एन्जॉय करत करत आहे ना भवानी टोकाकडे चाललो होतो. माझ्या पाठीमागे बघता ना ते तिकडनं आपण आलो आणि आता आपण चाललो ते म्हणजे नाही का ह्या दिशेला, हे समोर दिसतंय ना तिकडे आहे भवानी टोक. हे रस्त्यामध्ये भेटले आपल्याला हे दोन नाही का नवीन मित्र, दोन्ही नांदेडवरनं आलेले, संभाजीनगरमध्ये राहिले. हे नाही का ॲज ए डेंटल टेक्निशियन म्हणून नाही का काम वगैरे करता. आणि खास म्हणजे नाही का यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं कारण असं की हे फक्त दोघंच आले, स्कूटीवरती आले आणि यांचं कमीत कमी नाही का सात आठ दिवसांचं तरी नाही का आहे समजा फिरण्याचा प्लॅन वगैरे. या अगोदर ते महाबळेश्वर गेले आणि आणखीन दोन तीन गड किल्ले वगैरे पण फिरले आणि जमलंच तर उद्याकडे ते परत प्रतापगडला पण जाणार आहे. म्हणजे जी सह्याद्री आहे, जे महाराष्ट्रातलं नेचर आहे ना, त्याचा एन्जॉय घेणारे आपल्याला एकशे बडकर एक जण भेटणार थोडक्यात सांगायचं कधी म्हटलं तर. आणि आपण घेतलंच पाहिजे माहिती आहे का. आता आपण आलो ते म्हणजे नाही का भवानी देवीच्या मंदिरामध्ये. भवानी टोकापासून पण आपल्याला खाली उतरावं लागतं. आपण खाली उतरलोय आणि पाऊस एवढा भयंकर चालू झाला ना तर त्यामुळे एवढं स्लिपरी वगैरे झालंय, म्हणलं मोबाईल काढण्यात काही मजाच नाही, त्यामुळे मोबाईल पण काढला नाही, काहीच नाही. पण थोडक्यामध्ये हा तुम्ही पावसाचा नजारा एकदा आहे ना बघू शकता. भाऊ तर पूर्ण ओलाच झालाय आणि इकडनं चालू आहे आपण खतरनाक असं नाही का, पूर्ण रॅलिंग्सला पकडून पकडून यावं लागतं, पूर्ण शेवाळलेले. जाताना दाखवा थोडासा पाऊस उघडला का. आणि हे इथं मातेचं मंदिर जय भवानी म्हणून मस्तपैकी लिहिलेलं आहे. आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. आता नाही का तुम्ही पण मस्तपैकी दर्शन वगैरे घ्या. ही छोटीशी गुफा आहे, या गुफेमध्ये नाही का हे मातेचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा वगैरे भवानी मातेला जे श्रद्धालू काही पीस वगैरे हे ते चढवत असणार ना ते इथं ठेवलेलं दिसतंय. की महाराजांनी नाही का किल्ले रायगडावरती भवानीचे टोक आहे तिथं नाही का बोरूची लागवड केली होती. ती कशासाठी की जर कधी ऐन वेळेला किल्ले रायगडाला वेढा वगैरे पडला आणि काही पत्र वगैरे लिहायचे, लिखाण काम करायचे, तर त्यासाठी बोरूची गरज ही भासणार होती. तर त्यासाठी बोरूच्या झाडांची नाही का लागवण केलेली होती. तर तिथं मग तेव्हापासून कंटिन्यू बोरूचे झाडं हे नाही का येत असतात, खूप सारे बोरूचे झाडं आहे. तर हे बघा, मला पण बोरूचं झाड भेटलं. आता याला मस्तपैकी मी घेऊन जाणार आणि ठेवणार, आपल्या घरी सांभाळून ठेवणार याला एक आठवण म्हणून. तुम्ही पण आला तर नक्कीच या बोरूच्या झाडांना कधीतरी बघावं. पाऊस वगैरे बघा. आणि ह्या पावसावरनं मला एक गोष्ट नाही का आठवली आता, की हे म्हणजे महाराजांचे उद्गार आहे, ते कसे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो माहिती का. महाराज म्हणतात की हा रायगडाचा जो परिसर आहे ना, या रायगडाच्या परिसरामध्ये किंवा रायगडावरती नाही का कल्पनेचा घोडा नाचवणे सुद्धा कठीण आहे, तेव्हा या गडाला काबीज करणं तर वेगळीच गोष्ट आहे. आणि दुसरं असं म्हणताय की इथे पाऊसच एवढा पडतो की जो उडणारा पक्षी आहे ना त्याच्या पंखांना सुद्धा शेवाळ लागेल. म्हणजे हे महाराजांचे खुद्द उद्गार आहे. आणि हे थोडक्यामध्ये नाही का हे वातावरण बघून नाही का तुम्हाला त्याचा आणखीन सहानुभूती होईल. हे बघा ठिकठिकाणी हा भयंकर असा मस्तपैकी किल्ले रायगडाचा पाऊस, हे जिकडंच तिकडे तुम्हाला नाही का शेवाळ वगैरे दिसेल.
त्याच्यात पकडायचं, तिथून आर्थिक धन सुद्धा प्राप्त करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सगळ्या हा माघार घेतली, शंभर टक्के माघार घेतली.
हा, आणि जिथं त्यांना वाटलं की यार आता काही होऊ शकत नाही, माघार घेतली ना त्यांनी. मग कारण माघार घेतल्यानंतर डबल वार केला.
आता पुरंदरचा तर.
बघा पाऊस वगैरे मस्तपैकी थोडासा कमी झालेला आहे. आणि हे बघा हे शेवळलेलं होतं जे मी सांगत होतो ना अगोदर येताना दाखवतो म्हणून, हे बघा पूर्ण शेवळलेलं. आणि पुढं बघा रस्ता तुम्ही कसा खतरनाक आहे. आणि आता आपण चाललो ते म्हणजे भवानी मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं. आणि एक गोष्ट आणखीन चांगली माहिती का, जो आपल्यासोबत हा समोरचा मित्र आहे ना, जो की नांदेडवर नाही, अगोदरच मी तुम्हाला दाखवलं स्वतः ह्या सर्व गोष्टी त्याने ऑलरेडी म्हणजे पुस्तकामधनं, वाचनामधनं म्हणा किंवा व्हिडिओ वगैरे बघून म्हणा, नॉलेज वगैरे आत्मसात केलं आहे. आणि मग तो किल्ला बघतोय, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी नाही का अनुभवतोय. आणि असाच किल्ला नाही का अनुभवला पाहिजे. सो भारी वाटलं. चला आता जाऊया, हा रस्ता तुम्हाला एकदा दाखवतो आणि मग मोबाईल ठेवून देतो. बघा इथनं आपल्याला असं जायचं, पूर्ण पकडून पकडूनच जावं लागणार, ऑप्शनच नाही दुसरं. तिकडे वरती जायचं आणि मग ते आहे भवानी टोक. हे इथं नाही का बोरूच्या ज्या काड्या आहे त्या घेऊ. आणि मस्त उघडलंय थोडंसं, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा किती बोरूचे झाड आहे, हे महाराजांनी नाही का त्यावेळी लावलेलं दिसत आहे ना. हे आहे भवानी टोक.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.